घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
हा, बस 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 बस.
आज होणारे सिटी स्कॅन सेंटरचे लोकार्पण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्याच्या दृष्टीने टाकलेले मोठे पाऊल आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्याचा माझा प्रयत्न असून ज्या दिवशी ग्रामीण रुग्णालयात किंवा जिल्हा रुग्णालयात उपचार घेणारा रुग्ण कोल्हापूर, गोवा येथे रेफर करावा लागणार नाही, ते जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेचे खरे यश असेल, असे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथील महाराष्ट्र शासन व कृष्णा डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त उपक्रमांतर्गत सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर सिटी स्कॅन सेंटरचे लोकार्पण राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी या सिटी स्कॅन सेंटरला शुभेच्छा देत स्टाफच्या कामाचे कौतुक केले. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय सोयीसुविधांबाबत माहिती घेऊन रुग्णालयातील प्रलंबित कामे अधिकाऱ्यांशी बोलून त्वरित पूर्ण केली जातील, असे आश्वासनही त्यांनी दिले. सोबतच कणकवली आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात शवागृहही सुरू करणार असल्याचे त्यांनी सांगितले. ही सिटी स्कॅन सुविधा चोवीस तास उपलब्ध असून या मोफत सेवेचा फायदा रुग्णांनी घ्यावा, असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी केले आहे.
आज दिनांक बावीस जुलै रोजी माननीय अ, पालकमंत्रीजी नितेशजी नीलम नारायणसाहेब राणे यांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा अ, झालेला आहे. मागच्या आपण चार पाच दिवस या मशीनचं टेस्टिंग करत होतो. त्या टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास आल्यानंतर हे लोकार्पण लोक लोकसेवेत आपण हे मशीन रुजू केलेलं आहे. या मशीनमध्ये आपल्याला सी टी स्कॅन प्लेन, पूर्ण ब्रेनपासून म्हणजे डोक्यापासून ते पायाच्या ह्याच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या अवयवांचे सी टी स्कॅन होतात. त्यामध्ये plain C T scan, contrast C T scan व high resolution high resolution C T scan, तसेच त्या प्रकारे अँजिओग्राफी जी आहे, C T C T scan angiography, हे पण काही दिवसांनी या ठिकाणी कार्यान्वित होईल. ह्या सेवेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा असं माझं आव्हान आहे. यामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे रेडिओलॉजिस्टची कमतरता आहे, त्यामुळे जे होणारे प्रॉब्लेम्स आहेत, ह्या सी टी स्कॅनमुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स ते कमी होतील. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जर प्रत्येक अवयवाचा सी टी स्कॅन केला तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला चोवीस तासात मिळतं. त्यांचं रिपोर्टिंग हब जे आहे, हे कृष्णा डायग्नोस्टिककडून जे मशीन आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे, त्या कृष्णा डायग्नोस्टिकचं पुण्यामध्ये हब रेडिओलॉजिस्ट आहे, त्याकडून आपल्याला रिपोर्टिंग होतं. त्या रिपोर्टिंगमध्ये आपल्याला अद्ययावत माहिती कळते की रुग्णाला काय आजार आहे व त्याप्रमाणे डॉक्टरांना ट्रीटमेंट करणं खूप सोयीचं आणि सोयीस्कर होईल. सध्या ही सेवा निशुल्क आहे. प्रत्येक प्रकारचं सी टी स्कॅन हे निशुल्क आहे. पण जे पेशंट डायरेक्टली प्रायव्हेट डॉक्टर्सकडून रेफर होतील त्यांना काही प्रमाणात फीस आहे, पण ती आपण सध्या जर ह्या आपल्या हॉस्पिटलतर्फे जे रेफर होतात त्यांना निशुल्क आहे. ह्याचं सध्या तरी टायमिंग सकाळी नऊ ते दोन आणि संध्याकाळी चार ते सहा आहे, पण हळूहळू ते एक आठवड्याभरात चोवीस तास उपलब्ध राहील. जो पेशंट इथल्या मेडिकल ऑफिसरकडून रेफर होईल ह्या सी टी स्कॅन सेंटरला, तो निशुल्क राहील. त्यावेळेस जेव्हा पेपर काढतात तेव्हा त्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड बघितलं जातं आणि त्या जर तो आपल्या एम जे पी जी आयमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही पेशंट असेल तर तो फ्री होणार आहे.
कृष्णा डायग्नोस्टिकचे sales marketing senior manager Dhananjay Jadhav यांनी या अद्ययावत सिटी स्कॅन मशीनविषयी माहिती दिली.
बरं, ही तोशिबाची आपली सिक्स्टीन स्लाईस मशीन आहे. कृष्णा डायग्नोस्टिक्स तर्फे पी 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 मोडवरती आपण हे इन्स्टॉल केलेले आहे, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, खाजगी तत्वावरती आपण ही चालू केलेली आहे. आणि ही याची सेवा असणार आहे ती चोवीस तास आपली राहणार आहे. आणि यामध्ये म्हणजे सगळ्या ज्या सी टी स्कॅन होतात, म्हणजे तुमच्या ब्रेनपासून, त्याच्यानंतर सी टी आपलं नेक होतं, चेस्ट होतो, त्याच्यानंतर ॲबडॉमिन, पेल्विस वगैरे, lower limb angio, upper limb angio आणि तुमचे बाकीचे म्हणजे पल्मनरी एन्जिओ, इतक्यापर्यंत सगळ्या स्टडी होतात. आणि प्लेन आणि कॉन्ट्रास्ट हे दोन्ही प्रकारात आपण करतो. म्हणजे थोडक्यात कसं माहिती आहे, बऱ्याच वेळेला एक्सरेमध्ये निदान होत नाही आहे. एक्सरेच्या पुढचं व्हर्जन म्हणजे, आणि हे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये काम करतं, त्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या अँगलनं म्हणजे इमेजेस मिळतात. आणि आपल्याला पुणे पुण्याला आपलं कृष्णा डायग्नोस्टिक्सचं N A B H hub आहे तिथे, त्यामुळे चोवीस तास आपण सेवा देऊ शकतो. स्कॅन केल्यानंतर साधारणतः आपल्या तीन ते चार तासामध्ये आपण रिपोर्ट येतो आपला, म्हणजे टॅट टाईम आहे आपला सहा तास, पण शक्यतो आपण चार तासामध्ये देण्याचा प्रयत्न करतो. आणि एखादी एमर्जन्सी केस असेल, एमर्जन्सी केसमध्ये एका तासाभरात आपण रिपोर्ट देतो. आणि स्कॅन झाल्या झाल्या पटकन आपण म्हणजे काही मिनिटातच म्हणजे फिल्म देतो, म्हणजे जेणेकरून फिल्म बघून पुढची ट्रीटमेंट लगेच चालू करता येते. स्कॅन याच्यामध्ये आता तुम्हाला सगळेच होणार, म्हणजे समजा काही जणांना क्रोनिक म्हणजे खूप दिवसापासून डोकं दुखत असेल तर तो डोक्याचा स्कॅन केला जातो. मग ॲक्सिडेंटल केसेसमध्ये आर टी एचे केसेस वगैरे असतात, अशा वेळेला सुद्धा म्हणजे त्यांचा स्कॅन केला जातो पटकन, आतमध्ये कुठं म्हणजे मेंदूमध्ये कुठं ब्लिडिंग झालं आहे किंवा काय झालं आहे, अशा केसेस हे करतात. स्ट्रोक झाला असेल तर स्ट्रोकच्या पेशंटला पण लगेच आपण त्याच्यामध्ये निदान होतं, कळतं की बाबा पुढची ट्रीटमेंट काय द्यायची ती करता येते. त्याच्यानंतर मग आता सी एचे केसेस म्हणजे कॅन्सरचे केसेस वगैरे अशा याच्यामध्ये कॉन्ट्रास्टचा स्टडी केला जातो, तो तिथं मग हायलाईट होतो आणि त्याच्यामध्ये पटकन मग तुम्हाला निदान होतं की बाबा की कुठं कुठं ते कॅन्सर पसरलेलं आहे आणि त्याचं निदान करता येतं. मग हे आता व्हेरिकोज वेन्ससारख्या वगैरे काही गोष्टी असतात, त्या त्याचं म्हणजे एन जी ओ वगैरे वेनोग्राम वगैरे जे म्हणतात, ह्यासुद्धा स्टडी आपल्याकडे होतात.
कॅन्सरच्या रुग्णांना पण सुद्धा वारंवार सहा सहा महिन्याला फॉलोअप काय स्कॅन करायला लागत असतो, त्यासाठी पण सी टी स्कॅन अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये कॅन्सरची जी स्टेज आहे ती कळते, परत त्याची साईज ट्रीटमेंटनंतर रिड्यूस होते की वाढते त्याची पण ट्रीटमेंट याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मेजर म्हणजे ट्रॉमा सेंटर. ट्रॉमामध्ये ज्यावेळी केसेसला ब्लीड, पेशंटला डोक्याला मार लागला असेल, त्याला ऑपरेशनची गरज आहे की नाही ती अत्यंत नीट ह्यातमध्ये पाच मिनिटात कळून जाते आणि पेशंटचे उपचार लगेच करता येतात.
यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दिशांत देशपांडे, डॉक्टर श्याम पाटील, डॉक्टर तुषार चिपळूणकर, औषध निर्माता अधिकारी अनिलकुमार देसाई, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूजा काळगे, बँक संचालिका प्रज्ञा ढवण, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी नगरसेविका मेघा गांगण, पालकमंत्र्यांचे O S D Ajay Kumar Sarvagod, doctor Vidyadhar Tayshete, Anna Kode, Ajay Gangan, Sanjay Kamtekar, Palsuli sarpanch Sachin Pardiye, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, विजय चिंदरकर, राजन परब, कृष्णा डायग्नोस्टिकचे डॉक्टर विशाल रेड्डी, सायली तिवरेकर, प्रशांत बुचडे यांच्यासह आरोग्य अधिकारी, उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.